ते मला सापडलं. मामाचं पत्र हरवलं. ते मला सापडलं. ए नाही, आता आता चकुली. मामाचं पत्र हरवलं. ते मला सापडलं. मामा मामाचं पत्र हरवलं. ते मला सापडलं. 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 मामाचं पत्र हरवलं. ते मला सापडलं.
पल्लू ये. ही बघ, ही बघ, ही उलटी बघा कशी ही उलटी पळते, ही बघा. ए, ही आमची इंग्लिश मीडियमची कार्टी उलटी पळतीये. उलटी पळाली ना ही, है ना?
हा, मी कशी पळू?
अशी पळाली तू.
अशी.
रक्षित नको ना बाळा.
नाही, लक्ष देणं नाही केलं तर फक्त बाहेर गेला नाही.
चला चला, बसा बसा बसा.
तू कर. तू कर. ए छकुली, बस ना ग. अरे
ए बस ना, बस ना.
हा, आता मी, चला, मीच बोलते. तुम्ही पटापट बोलत राहा.
पल्लू ये.
ए मी आता ए मी करतो ना. हॅलो,
बसा.
मी आता हा रुमाल घे. ओय, इथं ये. अरे, हा रुमाल तेवढीच आहे.
चलो रेडी,
हा, इथे बस. अरे, बस. बस. लाव. अरे बस तर तिथं चिटकून.
चलो.
इथं बस ना, असं बस ना.
हा चला.
Three, two, one, start. मामाचं पत्र, मामाचं पत्र हरवलं. ते मला सापडलं. मामाचं पत्र हरवलं. ते मला सापडलं. मामाचं पत्र हरवलं. ते मला सापडलं. मामाचं पत्र हरवलं. ते मला सापडलं.
अरे कसं टाकतो?
ए
पाठीमागे टाकायचं असतं ना.
हा का
ए ह्यांना काही गेम येत नाही, या दोघांना काही येत नाही खेळायला.
हे बस बस झालं.
या दोघांना येत नाही. हे दोन, हा आणि हा, हे दोन इंग्लिश मीडियमचे कार्टे, ह्यांना काय मराठी गेम येत नाही खेळायला. हाय ना ग पोरींनो? ह्या दोघांना नाही येत.
अरे
चल ए, ए, ए!
अरे दीदी, ए दीदी, ही बघा ना कशी.
बाहेर ये छकुली, बाहेर ये. रक्षित बाहेर ये. हा, यांना काही येत नाही का आपल्यासारखं खेळायला? राहू दे बाबू. चला या,
गाडी फिरायला लावायचं मम्मी तेच केली.
बसा, चला या.
ए बघा ही कशी करतात यार.
ह्या म- इंग्लिश मीडियमच्या कार्ट्यांना मराठी गेम काहीच खेळायला येत नाही.
अरे यार, अरे मोरया, मामाचं पत्र हरवलं.
हे बघा, हे बघा कसं खेळतात. गा बस, उलट सुलट खेळतात. या दोघी या दोघी खूप छान खेळतात.
ए, हे तर झालंय, तू कर. ए, छोकरीचं झालं, आता छोकरी नाही खेळायची.
स्वरा आणि आराध्या खूप छान खेळतात.
ए, तो तो तिथं बस.
हो, आम्ही पण मराठी शाळेतले.
मी पण. अरे बस.
ही इंग्लिश माकडं कार्टी, इंग्लिश मीडियमची कार्टी माकडं.
ए बाबांनो, बाहेर बसा की बसा. मामाचं पत्र सापडलं.
हा, आता सापडलं. हा, आता सापडलं.
मामाचं पत्र हरवलं. मामा मामाचं पत्र हरवलं. ते मला सापडलं. मामाचं पत्र हरवलं.
पल्लू, ये ये ये, बस इथे ये.
ते मला सापडलं. बस ये माझ्या. मामाचं पत्र हरवलं. ते मला सापडलं.
हे बघ कसं उलट सुलट पडतंय.
मामाचं
जोरात नाही, त्यांचं बाळ झोपलंय ना बाजूला, जोरात नाही.
मामाचं पत्र हरवलं. ते मला सापडलं. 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 मामाचं पत्र हरवलं. ते मला सापडलं.
हे बघ, हे बघ कसं खेळते. हळू हळू रक्षित, हळू.
ए दीदी, दीदी
आपटला. वेड्यासारखे गेम, हे वेड्यासारखे गेम खेळतात. जाऊ दे, यांच्यासोबत नको खेळूया आपण. ते असेच करतात, येडी पोर आहेत ती दोन. चला.